कल्याण पश्चिमेकडील बिर्ला स्कूल परिसरात एम एम आर डी एच्या निधीतून अंतर्गत रस्त्यांचे काँक्रिटीकरण केले जाणार आहे. आज प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख रवी पाटील यांच्या हस्ते काँक्रिटीकरणाचे कामाचे भूमिपूजन पार पडले. गेल्या अनेक वर्षांपासून या रस्त्याचं काम रखडलेलं होतं. बिर्ला स्कूलपासून गौरीपाडा जाण्याकरिता स्थानिक नागरिक या पर्यायी मार्गाचा वापर करत होतात. मात्र रस्त्याची अवस्था दयनीय असल्याने नागरिकांना त्रास सहन करावा लागत होता. नागरिकांची समस्या लक्षात घेता भाजपचे माजी नगरसेवक दया गायकवाड यांच्या पाठपुराव्याने तसेच कल्याण पश्चिमचे शिंदे गटाचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या सहकार्याने काँक्रिटीकरण करण्यासाठी निधी मंजूर झाला असून आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी भाजपचे जिल्हा सरचिटणीस प्रेमनाथ म्हात्रे, शहर अध्यक्ष वरुण पाटील, माजी नगरसेवक अर्जुन म्हात्रे, शिंदे गटाचे जिल्हा संघटक छाया वाघमारे, राणी कपोते, स्थानिक संदीप टावरे व इतर नागरिक उपस्थित होते. The bureau report, Discovery T V News.
सर्वात गोष्टी आता आज खूप आनंदाचा दिवस आहे. मी सगळ्यात अगोदर तुम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो आणि ह्या रस्त्यासाठी महायुतीमार्फत शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी प पार्टी या तिघांच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेब त्यावेळचे मुख्यमंत्री यांनी एक एकोणीस कोटीचा निधी कल्याण पश्चिमला दिला होता. त्याच्यामध्ये बिर्ला स्कूलच्या समोरचा रस्ता, रवी पाटील यांच्या घराच्या समोरचा रस्ता, त्याच्यानंतर हा बिर्ला कॉलेज ते गौरीपाडा रस्ता, या तिन्ही रस्त्याची कामे मार्गी लागल्यात. आणि तुम्ही माझ्या मागे बघत असाल, सगळ्या माता बहिणी या रस्त्याच्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित आहे. या रस्त्यासाठी कमसे कम चार ते पाच लाख लोकांचं येणं जाणं या रस्त्यावरून होणार आहे. आणि मी खरंच मुख्यमंत्री साहेबांना धन्यवाद देईल का तुम्ही तो एकोणीस कोटीचा निधी हा कल्याण पश्चिमला दिला आणि त्याच्यामुळे लोकांमध्ये एक उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. आणि या कामाच्या जोरावरतीच भारतीय जनता पार्टीचे, शिवसेनेचे हे नगरसेवक मोठ्या मताधिक्याने निवडून येणार आहेत. त्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद देतो.
भूमिपूजन हे अतिशय एक अविस्मरणीय क्षण आहे, कारण की हजारो नागरिक या मिलिंद नगर परिसर, गौरीपाडा, टावरीपाडा या भागामध्ये नवीन सगळी लोक राहायला येत आहेत आणि त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने रस्त्यांची खूप आवश्यकता होती. आणि आज योगीधाम मार्गे, मिलिंद नगर मार्गे आणि हा तिसरा पर्याय, तीन पर्याय या ठिकाणी आता तिसरा पर्याय उपलब्ध होतोय आणि हा पर्याय सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचा पर्याय असणार आहे. आणि आज या ठिकाणी भूमिपूजन झालेलं आहे. आमचे जिल्हा सरचिटणीस प्रेमनाथ शेठ म्हात्रे, आमच्या जिल्हा संघटक छायाताई वाघमारे असतील, आमचे मित्र अर्जुन शेठ म्हात्रे असतील, या प्रभागाचे माजी नगरसेवक दयाशेठ गायकवाड असतील, आमच्या महिला आघाडीच्या कोटक भाभी असतील, नेत्रा उगले मॅडम असतील, टावरे मॅडम असतील, भोईर मॅडम असतील, सर्व आमचे टावरे सगळे कार्यकर्ते जी काय याच्यामध्ये समाविष्ट आहेत त्या सगळ्यांचंच मी मनापासून धन्यवाद मानतो, कारण की त्या सगळ्यांच्या सहकार्याशिवाय हे काम होऊ शकणार नाही. त्यामुळे आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या कृपेने हा निधी मिळालेला आहे आणि त्या निधीचा वापर कॉन्क्रीट रस्ता, कायमस्वरूपी कॉन्क्रीट, डांबर वगैरे नाही, कॉन्क्रीट रस्ता आपण या ठिकाणी करतोय आणि एक महिन्याच्या आत या रस्ता मार्गी लागेल याच्यासाठी आमचा प्रयत्न असणार आहे. आणि सगळ्या नागरिकांचं सहकार्य या ठिकाणी आम्हाला मिळत आहे. त्यांनाही ज्या ज्या अडचणी असतील नागरिकांच्या त्यासुद्धा आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत आणि त्यांनाही सुद्धा सहकार्य करू. आणि या कामासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले त्या सर्वांचं मनापासून मी आभार मानतो.